रक्षाबंधनाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही दिव्यांग कला केंद्रामध्ये दिव्यांग बंधन हा अनोखा उपक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात दिव्यांग कला केंद्रातील विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या सुंदर राख्या बांधत बंधुत्व, प्रेम आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला. 8 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता जिजामाता उद्यान, भास्कर कॉलनी, नौपाडा, ठाणा येथे अभिनय कट्टा येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सहभागी नागरिकांनी दिव्यांग मुलांच्या कौशल्याचं कौतुक करत त्यांचा उत्साह वाढवला. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी दिव्यांग मुलांच्या हातून राखी बांधून घेतली आणि या विशेष क्षणाचं स्मरण जपलं. हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते किरण नाकती यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. यावेळेस नौपाडा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यावेळेस उपस्थित होते.
दिव्यांग बंधन हे दरवर्षीप्रमाणे आता सलग एक आठवं नववं वर्ष आहे, 10 वर्ष झाली दिव्यांग कला केंद्राला. आणि या दिव्यांग कला केंद्रातला प्रत्येक विद्यार्थी जेव्हा राख्या तयार करतो स्वतः आणि रक्षाबंधन जे आपण करत असतो ते दिव्यांग बंधन स्वरूपात करतो, तेव्हा ह्या विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे कोणी असतील त्यांच्या मनगटावर राखी बांधून ह्या मुली कुठेतरी आपला भाऊ हा आपला पाठीराखा आहे याचा कुठेतरी प्रत्यय त्यांना देतात आणि ती आठवण करून देतात. आणि अर्थातच समाजामधली अशी जी मंडळी आहेत, मग ते डॉक्टर्स असतील, इतर विभागात काम करणारे असतील, त्या प्रत्येकाचा कुठेतरी सन्मान करण्याचा उद्देश ह्या दिव्यांग बंधनाचा असतो. आणि ह्या मुलांना सुद्धा प्रत्येक सण उत्सव हा साजरा करता यावा याकरता सुद्धा हा प्रयत्न दरवर्षी केला जातो.